नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक आठशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस लॉंग स्टेपल आवक सातशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक तीन हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. किल्ले धारूर कापूस लॉंग स्टेपल आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल. किल्ले धारूर कापूस लोकल आवक अकराशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोन रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार छप्पन्न रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक तीनशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रीड आवक सहाशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. झरी जामिनी कापूस एस सिक्स मध्यम स्टेपल आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार वीस रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एस फोर मध्यम स्टेपल आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. अरवी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक अकराशे साठ क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक दोनशे तीन क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक सातशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. तरी होते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.